Kolhapur यूथ मुव्हमेंटच्या वतीनं दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातील तिसऱ्या रविवारी रोटी डे उपक्रम राबवण्यात येतो. यंदा कोल्हापुरातील शिवाजी चौकात हा उपक्रम झाला. त्याला कोल्हापूरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यातून 500 चपाती आणि 500 किलो तांदळासह अन्नधान्य जमा झालं. जमा झालेलं अन्न निराधार फिरस्ते यांना देण्यात आलं, तर अनाथाश्रम, कुष्ठरोगधाम, अंधशाळांना वस्तू आणि धान्य दिलं जाणार आहे. 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे साजरा होतो. याच महिन्यात टेडी डे, चॉकलेट डे अशा प्रथा भारतात रूढ झाल्यात. त्याचवेळी Kolhapur यूथ मुव्हमेंट ही संस्था दरवर्षी रोटी डे या नावानं उपक्रम राबवून गोरगरिबांच्या मुखात अन्नाचा घास देण्याचा प्रयत्न करते. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या रविवारी रोटी डेचा उपक्रम राबवला जातो. त्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत संदेश पोचवून मदतीसाठी आवाहन केलं जातं. यंदा कोल्हापुरातील शिवाजी चौकात रोटी डे उपक्रम झाला. त्यातून 500 चपाती, भाजी, भात, आमटी, 500 किलो तांदूळ, गहू, 70 बॉक्स बिस्किटं यासह तेल, डाळी, आटा, साखर आणि पोहे असं साहित्य जमा झालं. जमा झालेलं अन्न निराधार, फिरस्ते आणि गरजूंच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं, तर कोरडं धान्य अनाथाश्रम, कुष्ठधाम, अंधशाळा, वाड्या वस्त्यांवरील गरजूंना देण्यात येणार आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष निलेश बनसोडे, शीतल पंदारे, ज्योती चौगुले, अक्षय चौगुले, वसुधा निंबाळकर, प्रणव कांबळे, समीर जमादार, शिवराम बुद्ध्याळकर, पंकज आठवले उपस्थित होते.